गाड्या सुटल्या. 14 सुटला या मैदानातला आणि 14 या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. 14 पळतोय, 14 मध्ये लढतोय. पलीकडे बादल आणि कृष्णा पळतोय, अलीकडे सोन्या पळतोय. अतिशय सुंदर.
गट क्रमांक 14चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी कुमारी आयशा आमिर पटेल फौजी वाघेरी. ही गाडी विजाली विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. गाडी सेमीसाठी पात्र आहे.
सुंदर गाडी पाहिली कृष्णा आणि बादलची गाडी. ही या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मला RS mobile shop सर्वे सर्व स्वप्नील शेठ हुलवान यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
सोडा 15 सोडा. 15 मध्ये 1 ला मिलिटरी चिंगे, 2 ला सुरूरकर, 3 ला दरुजकर.